ज्यांनाही जास्त गुडघेदुखी आहे किंवा पायात मुंग्या येतात त्यांच्यासाठी खास एक्झरसाईज आहे. फॅट तर बर्न होतातच, इंचेस तर कमी होतातच, पण जास्तीत जास्त रिझल्ट येतो तो गुडघेदुखी कमी करण्यासाठी. कमीत कमी 10 ते 15 काउंटिंग तुम्ही घेतलं पाहिजे यामध्ये. आणि नीवरती फोकस करायचा आहे, नी एकदम सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. स्ट्रेचिंग होते 2 दिवस थोडंसं बॉडी पेन होतील, त्यानंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि 90 डिग्रीला पाय ठेवल्यानंतर सतत पहा हा पाय कसा हलतो, हलल्यानंतर तुमच्या आतल्या स्नायूंना ताण पडतो, त्या पद्धतीने कमीत कमी 10 टाईम तुम्हाला ते हलवत राहायचं आहे. आता जसं ज्याप्रमाणे आपण फक्त पायाला अप अँड डाऊन केला होतो त्याचप्रमाणे आता अप्पर बॉडीला पण अप अँड डाऊन करायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही जर शोल्डर पेन असेल तर बिलकुल मान वरती उचलू नका, फक्त पायाला अप अँड डाऊन करा. याचे 2-3 बेनिफिट्स आहेत. बेली फॅट पण कमी होतं तुमचं, फ्लेक्झिबिलिटी वाढते, शरीराचे लवचिकतेचं प्रमाण वाढतं आणि मसल स्ट्रॉंग होतात, आतले स्नायू एकदम स्ट्रॉंग बनतात. होल्डिंग घ्या, नी फोरहेड टच करण्याचा प्रयत्न करायचा यामध्ये. आता तोच पाय 60 डिग्रीला ठेवायचा आहे, बेली फॅटला धक्का मारायचा. ज्यांनाही नीचे प्रॉब्लेम जर जास्त असेल तर ही सिक्वेन्स तुम्ही स्किप केली पाहिजे आणि जर तुम्हाला प्रॉब्लेम नसतील तर तुम्ही करू शकता, याने बेली फॅट कमी होतात तुमची. येस, याच्या काउंटिंग तुम्हाला 20-20 घेतलं पाहिजे तुम्ही, करेक्ट. पहा, आणि नी तुमचा चेस्टवरती आला पाहिजे. आता दोन्ही हाताने लॉक करा, याने बेली फॅट पण कमी होतं. फोरहेड नी टच करण्याचा प्रयत्न करा, पाय सरळ स्ट्रेट ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10. यानंतर पाय तसाच त्याच पाय बांधलेला असू द्या, 90 डिग्रीला ठेवायचा आहे, राईट आणि लेफ्ट कोणतेही सर्वांनी एक दिशा ठरवा जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि थोडंसं एकमेकांना स्पर्श झालं तर चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. पण पाय जेव्हा तुम्ही राईटला ठेवताय तेव्हा 90 डिग्रीला आला पाहिजे. सेम अपोजिट घ्या. 1 2. काही काही न्यू मेंबर्स आहेत, थोडंसं स्लो करतात, कोऑपरेट करा. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
16. Holding. 1, 2, 3, 4, 5. हे पहा, गुडघ्याचे पेन फार लवकर कमी होतात. तुम्ही ओढणीचा वापर करा, तुमच्याकडे बेल्ट अवेलेबल नसेल तर. पण नक्की ह्या रोज तुम्ही एक्झरसाईज केल्या पाहिजे, आपोआप गुडघ्याचे आजार कमी होऊन जातील. Same opposite holding, relax. आता यानंतर पाय चेंज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Holding. होल्डिंगमध्ये पाय सतत कंटिन्यूमध्ये हलवत राहायचा आहे. कंटिन्यू पाय स्थिर ठेवता कामा नये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता अपर बॉडीला एक साथ up and down. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Holding. 1, holding घ्या. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. आता पाय फोल्ड करून बेलीला धक्का मारून घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax झाल्यानंतर परत 90 डिग्रीला पाय ठेवा. Right and left, right and left ठेवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
Holding 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पाय फोल्ड करा 90 डिग्री. हे पण जर गुडघ्याचा आजार जास्त असेल तर ही पण एक्झरसाईज तुम्ही स्किप केली पाहिजे. हे पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा. ऑनलाईन क्लासेस आहेत आमचे, ऑफलाईन पण क्लासेस आहेत. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर 8788830677वरती कॉल करा. इन्क्वायरीसाठी आम्ही डिटेल्स तुम्हाला देऊ. डेली ह्या एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा. ज्यांना गुडघ्याचे त्रास आहेत त्यांना हा व्हिडिओ सेंड करा, नक्की रिझल्ट येतो. विदाऊट दवाखान्याचं देखील तुम्ही दुरुस्त होऊ शकतात, पण डेली प्रॅक्टिस केलं पाहिजे तुम्ही. दोन्ही पायांनी घ्या आता, दोन्ही पाय एक साथ अप अँड डाऊन, त्यासोबत रोलिंग पण करायचं आहे. कमरेचे आजार कमी होतात, पायाचे पेन कमी होतात. इतक्या सुंदर सुंदर एक्झरसाईज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही फक्त आमचे व्हिडिओ शेअर करा, प्लीज लाईक करा, डेली प्रॅक्टिस करा. Very good. Bye bye.